याचे नाव गोलंदाज बाबुराव अर्नाळकर. गोलंदाज कथा. प्रकरण 5. आश्चर्यजनक घटना. एके सकाळी दक्षिण मुंबईतील एक दुकानदार आपल्या दुकानातच पैशाच्या पेटीमागे मृतावस्थेत पडला होता आणि दुकान उघडावयास आलेल्या नोकराने त्याच्या हृदयावर गोळी झाडून त्याला ठार करण्यात आले आहे हे उघडकीस आणले होते आणि पोलिसांना बोलाविले होते. तेथे आलेल्या पोलीस अधिकाऱ्याने चौकशी करून त्या दुकानाची 3 दिवसात विक्रीची रक्कम नाहीशी झाली आहे असे सिद्ध केले. रोजची कमाई ठेवण्याची त्या व्यापाऱ्याची पेटी फोडण्यात आली होती, म्हणून त्या अधिकाऱ्याने तेथून काहीही हलविण्यापूर्वी पोलिसांच्या खास छायाचित्रकाराला बोलावणे पाठविले. त्या माणसाने घेतलेले अनेक फोटो काही तासांतच व्यवस्थित तयार करण्यात आले. नंतर ते फोटो त्या अधिकाऱ्याने लिहिलेल्या विस्तृत रिपोर्टासह CID ऑफिसातील रेकॉर्ड खात्यात पाठविण्यात आले आणि तेथल्या फायलींशी ताडून पाहण्यात आले. नंतर नेहमीच्या शास्त्रीय पद्धतीने तपासणी करण्यात आली. जे गुन्हेगार गुन्हा करताना जवळ प्राणघातक हत्यारे वापरतात त्यांना नेहमीच जबरदस्त शिक्षा होत असते. त्यामुळे फारच थोडे गुन्हेगार गुन्हेगारांच्या यादीतून या दुकानदाराच्या जागेत प्रवेश करण्याची पद्धत ज्यांच्याशी जुळत नव्हती त्यांची नावे प्रथम कमी करण्यात आली. नंतर पैशाची पेटी फोडण्याची पद्धतीवरून आणखी काही बदमाशांची नावे गाळण्यात आली. त्या रेकॉर्ड खात्यामध्ये प्रत्येक गुन्हेगाराच्या विशिष्ट सवयी आणि त्याच्या काम करण्याच्या पद्धतीसंबंधी अगदी सविस्तर माहिती होती. एखादा गुन्हा घडल्यानंतर तो कोणत्या पद्धतीने करण्यात आला याचा अभ्यास केल्यानंतर रेकॉर्ड खात्याजवळ असलेल्या माहितीच्या आधारे तो गुन्हेगार कोण असावा हे शोधून काढण्यात येते आणि त्याप्रकारे त्या दुकानदाराचा संभाव्य खुनी कोण कोण असावा हे शोधताना तसल्या प्रकारच्या गुन्हेगारांच्या तयार करण्यात आलेल्या यादीतून एक एक नाव गाळण्यात आले व नंतर त्या गुन्ह्याच्या स्वरूपावरून आणि तो करण्यात आलेल्या पद्धतीवरून ते एकाच माणसाचे काम असू शकेल असे ठरविण्यात आले. तुम्ही 2 दिवसांपूर्वीच त्याचे नाव माझ्याजवळ घेतले होते, म्हणून मी तुम्हाला या प्रकरणाची माहिती देण्यासाठी आलो आहे, रेकॉर्ड खात्याचे अधिकारी म्हणाले. मला त्या माणसाबद्दल अतिशय कुतूहल वाटते, मुरारराव म्हणाले. पण तो कुठे आहे हे जर तुम्ही मला सांगू शकलात तर मला जास्तच आनंद होईल. मुराररावांनी त्या माणसाबद्दल दक्षिण मुंबईतील पोलीस अधिकाऱ्यांकडे टेलिफोनवरून चौकशी केली तेव्हा त्यातून काही निष्पन्न होईल अशी त्यांना आशा वाटत नव्हतीच. म्हणून जेव्हा त्यांना जबाब मिळाला तेव्हा त्यांची निराशा झाली नव्हती. आम्ही शंकरबद्दल अगदी शेवटचे ऐकले व त्याला पाहिले त्या गोष्टीला गेल्या जुलै महिन्यात बरोबर 2 वर्षे झाली, पोलीस अधिकारी म्हणाले. मुराररावांना 15 दिवसांपूर्वी अगदी सकाळीच केलेल्या न्याहारीची आठवण झाली व ते आपला कोट चढवून बाहेर पडले. त्यांनी मुंबईतील कित्येक खानावळी व उपहारगृहे यांना भेटी दिल्यानंतर शेवटी एका मद्रासी कॉफी विकणाऱ्या छोट्या हॉटेलात त्यांना हवा असलेला माणूस सापडला. भालू, हे मोठे आश्चर्य आहे, ते म्हणाले. बऱ्याच दिवसाने तू भेटलास. बोल आता, तू काय घेणार, इडली की डोसा? मुराररावांनी प्रेमाने विचारले. ते इडली सांबार तुम्ही खा. मी फक्त कॉफी घेण्यासाठी इथे आलो होतो. तुम्ही इथे येणार हे जर मला माहीत असते तर मी या भागातही आलो नसतो, भालू तोंड वेडेवाकडे करीत म्हणाला. मुराररावांवर अर्थातच त्या बोलण्याचा काहीच परिणाम झाला नव्हता. ते हसून म्हणाले, तर मग आपण कॉफीच घेऊ. पण मला वाटते आपण गर्दीत बसण्याऐवजी त्या कोपऱ्यात बसू, म्हणजे कॉफी पान करताना आपणाला थोडे बोलताही येईल. भालू नाईलाजाने आपल्या पूर्वीच्या जागेवरून उठून कोपऱ्यातील टेबलाजवळ गेला व तेथे बसल्यानंतर मुरारराव म्हणाले, आता मला तू शंकरबद्दल सांग. भालू मुसळेने कपाळावर आठ्या चढवला. तो म्हणाला, मला त्याच्याबद्दल काहीच माहिती नाही, हे मी तुम्हाला एकदा सांगितलेच आहे. पण गेल्या रात्री त्याने कुलाबा येथे एक काम केले आहे. मुरारराव म्हणाले, वर्तमानपत्रांनी जरी शंकरचे नाव घेतलेले नसले तरी तू माझ्याकडे येशील व मला त्यासंबंधी सांगशील अशी माझी अपेक्षा होती. एकतर काम शंकरने केले असावे किंवा ज्याला शंकरच्या कामाची पद्धत माहिती आहे अशा दुसऱ्या कुणातरी माणसाने तो गुन्हा करून त्याबद्दल शंकरवर संशय घेण्यात यावा असा प्रयत्न केला असेल. भालू हसला व म्हणाला, शंकरला पोलिसांच्या ताब्यात देण्यासाठी मीच ते काम केले असावे असा जर तुमचा तर्क असला तर तो अजिबात चुकीचा आहे. कारण मी त्यावेळी दुसरीकडेच होतो असे पुराव्याने सिद्ध करू शकतो. ज्या अर्थी तुझ्याजवळ पुरावा तयार आहे त्या अर्थी ते काम तुझेच असणार, मुरारराव म्हणाले. पण हा जो पुरावा आहे तो तुम्हाला थक्क करणारा आहे, भालू म्हणाला. गेली सबंध रात्र मी महारवाडी पोलीस स्टेशनातील कोठडीत घालवली आहे व सकाळीच 25 रुपये दंड भरून बाहेर पडलो आहे. मी माझ्या काही मित्रांबरोबर गंमत करीत होतो व मला पोलीस स्टेशनाला नेण्यासाठी तिघा पोलिसांना अतिशय मेहनत करावी लागली. म्हणजे तू दारू प्यायला असशील, मुरारराव म्हणाले. हा तुमचा तर्क मात्र अगदी बरोबर आहे, भालू हसून म्हणाला. तू असा झिंगड्या इतकी दारू पितोस काय? मी सबंध व्हिस्कीची बाटली सहज जिरवू शकतो, भालू अभिमानाने म्हणाला. आणि तू तुझ्या मित्राबरोबर गंमत करीत होतास म्हणजे तुझ्याजवळ बरेच पैसे असले पाहिजेत. तुला कामाची किती आवड आहे हे मला माहीतच आहे व गंमत करण्याइतके पैसे तू कसे गोळा करू शकलास हा मोठा प्रश्न आहे. तुरुंगातून बाहेर पडून फार दिवस झाले नाहीत, मुरारराव म्हणाले. मला देणगी मिळाली, भालू लागलीच म्हणाला. कित्येक वर्षापूर्वी माझा एक काका गोव्यात राहावयास गेला होता. अचानक त्याला आपल्या गरीब पुतण्याची आठवण झाली व मुंबईतील पोलीस माझा निष्कारण छळ करीत आहेत असे समजल्यानंतर त्यांनी मला 100 रुपये पाठवले. मुराररावांनी आणखी काही वेळ भालूबरोबर बोलण्यात घालविला व जेव्हा ते आपल्या ऑफिसात परत गेले तेव्हा त्यांच्या माहितीत काहीच भर पडली नव्हती. त्या संध्याकाळी त्यांना अचानक एक कल्पना सुचली व ते पुन्हा ऑफिसातून बाहेर पडले. जेव्हा जयमंगल कंपनीतून मृणाल बाहेर पडली आणि तिने रस्ता ओलांडला तेव्हा मुरारराव अगदी जवळच होते. ताई, मला माफ करा, ते तिला अडवून म्हणाले. वाटेत कुणातरी चावट नवख्या माणसाने तिला अडवण्याची ती काही पहिलीच खेप नव्हती. म्हणून ती झटकन बाजूला सरकली आणि कपाळावर आठ्या चढवून पुढे चालू लागली. पण मुराररावांच्या आवाजात असे काहीतरी होते की ज्यामुळे ती थांबली व तिने मागे मान वळवली. तिने त्यांना लागलीच ओळखले. त्यांचा चेहरा तिच्या चांगलाच लक्षात राहिला होता. त्यांचे बोलणे ऐकल्यामुळेच तिला गोकर्ण महाबळेश्वर हा गोलंदाज आहे असे समजले होते. माझे नाव सुपरिटेंडंट मुरारराव. मी CID खात्यात काम करतो, ते म्हणाले. मृणालबाई, तुम्ही कदाचित मला बरीच मदत करू शकाल असे वाटते. आपण रस्त्यावर असे बोलत उभे राहणे चांगले नाही. तेव्हा समोरच्या उपहारगृहात जाऊन आपण चहा घेऊ. ती त्यांच्याबरोबर जवळच्या उपहारगृहात गेली व त्यांच्या विनंतीवरून तिने बाबासाहेब सराफ व वेर्णेकर यांच्याशी तिचा कसा संबंध आला हे त्यांना सांगितले. तिला तीच हकीकत खुद्द वेर्णेकराने सांगितली होती. पण तुम्हाला वेर्णेकरांकडे नोकरी कशी मिळाली? मुराररावांनी विचारले. वेर्णेकरांनी स्वतःच मला पत्र लिहिले होते, ती म्हणाली. ते बाबासाहेब सराफांना चांगल्या प्रकारे ओळखत होते. ते म्हणतात की सराफ त्यांच्याजवळ माझ्यासंबंधी अनेकदा बोलले होते व फार चांगले बोलले होते. यापूर्वी तुम्ही काय करीत होतात? मी काहीच करीत नव्हते. माझ्या वडिलांची सांपत्तिक परिस्थिती चांगली होती व त्यांचे जे काय होते ते त्यांनी मलाच दिले होते. त्यानंतर काही घोटाळा झाला काय? मुराररावांनी विचारले. तिने मानेने होकार दिला व ती म्हणाली, बाबांनी आपल्या मृत्यूपूर्वी आपल्या जवळचे बहुतेक पैसे ग्रामोफोन रेकॉर्ड कंपनीच्या शेअर्समध्ये गुंतविले होते. त्या कंपनीने भागीदारांना जबरदस्त व्याज देऊ केले होते.
2 वर्षांपूर्वी त्या कंपनीबद्दल मोठी गडबड उडाली होती, हे तुम्हाला आठवत असेलच. बाबासाहेब सराफ वारले व त्या कंपनीचे दिवाळे वाजले. ती कंपनी बुडाली व माझे सर्व पैसेही बुडाले. मला ते आठवते. मुरारराव म्हणाले. ती कंपनी सराफांच्या कंपन्यांपैकी एक होती. माझा असा तर्क आहे की त्याने ती लबाडी कित्येक वर्षे मोठ्या चातुर्याने लपविली होती. तो मेला नसता तर कदाचित ते उघडकीस आले नसते. मुरारराव चहा घेण्यासाठी थांबले, पण त्यानंतर त्यांनी जो प्रश्न विचारला तो आश्चर्यकारक होता. त्या गोलंदाजाने तुमच्यावर कधी प्रेम करण्याचा प्रयत्न केला होता काय? नाही, ती लागलीच म्हणाली व आपण इतके सफाईदार खोटे कसे बोलू शकतो याचे तिलाच नवल वाटले. पण मुरारराव बहुधा त्याच उत्तराची अपेक्षा करीत असावेत. ते म्हणाले, तो तसे करणार नाही. तो बदमाश असला तरी प्रामाणिक बदमाश आहे व तो सभ्यतेच्या नियमांचे कधीच उल्लंघन करीत नाही. पण त्या वेर्णेकरांचे काय? मी त्याला फक्त एकदाच पाहिले आणि पहिल्याच भेटीत मी त्याच्याबरोबर रात्री भोजन करावे अशी त्याने सूचना केली. मृणाल म्हणाली. खरे की काय? मुरारराव म्हणाले. आणि त्याप्रमाणे तुम्ही गेला होतात? नाही, पण परवाचीच गोष्ट आहे. मी काहीतरी कारण सांगून त्याचे ते म्हणणे नाकारले व त्यानंतर त्याने पुन्हा तसे सुचविलेले नाही. मुरारराव सर्व प्रश्न संपले असावेत असे दिसले. मुराररावांचे सर्व प्रश्न संपले असावेत असे दिसले आणि ते गप्प बसले आहेत याचा फायदा घेऊन तिनेच त्यांना एक प्रश्न विचारला. गोलंदाज एक सभ्य बदमाश आहे असे तुम्ही म्हणालात, त्याचा अर्थ काय? त्याचा अर्थ असा की तो बदमाश आहेच. जर तुम्ही वर्तमानपत्रे वाचीत असलात तर ते तुम्हालाही माहीत असणार आणि तोही ते लपविण्याचा कधीच प्रयत्न करीत नाही. तो कधीच तुरुंगात गेला नाही याचे कारण त्याच्याविरुद्ध कोर्टात वापरता येईल असा पुरावाच आम्हाला मिळाला नाही. शिवाय जे त्याच्या कचाटात सापडतात ते त्याच्याविरुद्ध तक्रार करण्यासाठी पुढे येतच नाहीत. ती बुचकळ्यात पडली आहे असे पाहून मुराररावांनी अधिक खुलासा केला. ते म्हणाले, ज्यांना लुबाडायचे त्याच्याबद्दलची इत्यंभूत माहिती त्याला असते. फक्त एकदाच तो घसरला होता. पण त्याने त्यानंतर या देशावरीलच एक महान संकट स्वतःच्या प्राणाचीही पर्वा न करता नाहीसे केले व त्यामुळे सध्यातरी त्याला कुणी सभ्य नागरिक नाही असे म्हणेल. त्याच्यावर अब्रूनुकसानीची फिर्याद करू शकेल. ते सैतान असला तरी त्याच्याबद्दलची एक गोष्ट कबूल केली पाहिजे. ज्यांना आम्ही पकडू शकत नाही अशा बदमाशांनाच तो शिक्षा करीत असतो. पण तेवढ्यामुळे त्याला कुणी प्रामाणिक म्हणणार नाही. पण ते तसे का करतात? तिने विचारले. ते एका ईश्वराला माहीत. मुरारराव वैतागाने म्हणाले. मी तुम्हाला फक्त एवढेच सांगू शकेन की माझ्या डोक्यावर जे पांढरे केस दिसत आहेत त्याचे कारण तोच आहे. अर्थात त्याने आतापर्यंत खूप पैसे मिळविलेले आहेत. त्याने ज्यांना लुबाडले व शेवटी तुरुंगात घातले ते सर्व श्रीमंत बदमाश होते व त्यांचा सर्व पैसा बँकेतील त्याच्याच खात्यावर जमा झाला आहे. हे ऐकून तिला अतिशय आश्चर्य वाटले. तिने विचारले, जर तुम्ही म्हणता तितके ते श्रीमंत आहेत तर वेर्णेकरांकडे काम का करतात? मृणालताई, तुम्ही या प्रश्नाचे उत्तर मिळवू शकलात तर माझी कितीतरी मेहनत वाचेल व कित्येक आठवड्यांनंतर मला एक रात्र तरी शांतपणे झोप घेता येईल. मला फक्त एवढेच माहीत आहे, जेथे गोलंदाज दिसेल तेथे काहीतरी भानगड असायलाच हवी व तीही सामान्य भानगड नसणार. या त्यांच्या बोलण्याचा अर्थ तिच्या लक्षात ताबडतोब आला नव्हता. पण जेव्हा तो तिला समजला तेव्हा तिने ओठाजवळ नेलेला चहाचा प्याला पुन्हा टेबलावर ठेवला व ती काही क्षण त्यांच्याकडे टकलावून पाहतच राहिली. म्हणजे वेर्णेकरांची कंपनी प्रामाणिक नाही असे तुमचे म्हणणे आहे? माझी अशी कल्पना आहे की व्यापारी कंपन्यांच्या इतिहासात सर्वात अप्रामाणिक कंपनी वेर्णेकरांची असणार.
नाहीतर मला त्या ठिकाणी गोलंदाज दिसला नसता. ते बोलताना तिच्याकडे पाहत होते व त्यांच्या नजरेतून काहीच सुटत नव्हते. ती अतिशय सुंदर होती. विशेषतः तिचे डोळे व ओठ फारच सुंदर होते. ती सडपातळ होती आणि तिच्या अंगावरील पेहराव तिला अगदी शोभून दिसत होता. तेव्हा गोलंदाजला तिला नटराज हॉटेलात नेण्याची इच्छा झाली तर त्यात काही आश्चर्य नाही असे त्यांना वाटले. ते त्यावेळी गोलंदाजाबद्दलच विचार करीत होते. गोलंदाजाचा आनंदी व बेपर्वा चेहरा, त्याचे खेळकर व निळसर डोळे आणि त्याचे निर्भय हास्य कुणाही स्त्रीच्या हृदयाचा ठाव घेणारे होते. पण गोलंदाज आतापर्यंत कुठल्याही स्त्रीच्या आहारी गेला नव्हता हेही त्यांना माहीत होते. मृणालमध्ये तिच्या सौंदर्यापेक्षाही काही विशेष असले पाहिजे असे त्यांना वाटले. मृणालताई, तुम्ही त्या गोलंदाजाबद्दल बऱ्याच आत्मीयतेने चौकशी करत आहात. तुमचे त्याच्यावर प्रेम तर जडले नाही ना? त्यांनी विचारले. नाही, मृणाल वाजवीपेक्षा जास्त जोराने म्हणाली. पण तुम्ही हा प्रश्न विचारण्याचे कारण काय? कारण काही नाही, सहज सुचले म्हणून विचारले, मुरारराव म्हणाले. आणखी काही मिनिटे सामान्य विषयावर बोलणे झाल्यानंतर मुरारराव तिचा निरोप घेऊन तेथून बाहेर पडले. जे काही दिवस तरी वरकरणी अगदी शांत दिसत होते तरी आतून बरीच खळबळ उडाली आहे हे तिला जाणवत होते व त्यामुळे तिच्या मनावर अतिशय ताण पडत होता. त्यामुळेच त्या रात्री भोजनानंतर तिची खास मैत्रीण आशा तिला अचानक भेटावयास आली आणि तिने एरॉस थिएटरात चित्रपट पाहण्याचे सुचविले. तेव्हा काही वेळ तरी अतिशय मजेत घालविता येईल अशा कल्पनेने तिने लागलीच मान्यता दिली.
त्या दोघी बसने चर्चगेट येथे गेल्या व नंतर पायीच रस्ता ओलांडून चित्रपटगृहाकडे जात होत्या आणि त्यांना बाजूच्याच ॲस्टोरिया हॉटेलातून बाहेर पडणारे दोघे गृहस्थ दिसले. दोघांच्याही अंगावर भपकेबाज पेहराव होते. त्यांच्यातील एकाने या दोघींजवळच एक टॅक्सी थांबवली आणि ते दोघे इसम त्या टॅक्सीने तेथून निघून गेले. मृणालने त्यातील एकाला ताबडतोब ओळखले होते, कारण तो गोलंदाज होता. त्याचा जोडीदार मात्र उंच, धिप्पाड आणि जाडजूड चेहऱ्याचा माणूस होता. त्याने छोटीशीच मिशी राखली होती. त्या माणसाचा चेहरा आपण कुठेतरी पाहिला आहे असे तिला वाटत होते. काही मिनिटांनी ते तिच्या लक्षात आले व त्याबरोबर ती इतकी दचकली की त्या गोष्टीचे तिच्या मैत्रिणीलाही नवल वाटले. गोलंदाजाबरोबर जो माणूस होता तो त्यांच्या कंपनीत काम करणारा रामा होता. प्रकरण 5 येथे समाप्त. याचे नाव गोलंदाज बाबुराव अर्नाळकर. गोलंदाज कथा.